ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हे सरकार लोकांचे केवळ ’एंटरटेनमेंट’ करतंय, कृषी मंत्र्यांच्या रमी खेळावर खासदार रवींद्र चव्हाणांची टीका. महायुती सरकारच्या मंत्र्यांची आणि आमदारांची कारकीर्द सध्या विविध कारणांमुळे चर्चेत आहे. आता काँग्रेसचे नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर थेट अधिवेशनादरम्यान रमी खेळल्याप्रकरणी जोरदार टीका केली आहे. चव्हाणांच्या मते, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी जर मंत्री रमी खेळत असतील तर हे अत्यंत निंदनीय आहे. यातून सरकारला जनतेची, विशेषतः शेतकऱ्यांची काळजी नसल्याचं दिसून येतं, असा आरोपही त्यांनी केला आहे. आमदारांकडून कर्मचाऱ्यांना मारहाण, अधिवेशनात हाणामारी असे प्रकार घडत असताना हे सरकार लोकांचे केवळ ’एंटरटेनमेंट’ करत असल्याचं चित्र आहे, असं चव्हाण यांनी म्हटलं आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
साहेब, राज्याचे कृषी मंत्री चक्क रमी खेळतानाचे व्हिडिओ व्हायरल झाला.
आपण बघतोय मागच्या बरेच दिवसापासून, मागच्या जेव्हापासून हे महायुतीचं सरकार सत्तेवर आलेलं आहे, कोण्या ना कोण्या ना कारणाने महायुतीतील जे सन्मान्य मंत्रीगण असतील, आमदार मंडळी असतील, हे चर्चेत येत आहेत. आणि काल आपल्या माध्यमातून मला कळालं की महाराष्ट्राचे कृषी मंत्री सभागृहामध्ये चक्क रम्मी खेळताना आपल्याला त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. एक जबाबदार मंत्री जर अधिवेशनादरम्यान विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देण्याच्या ऐवजी जर अशा प्रकारचं प्रकार जर होत असेल, सभागृह महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य आहे असं आपण म्हणला जातो आणि अशा राज्यामध्ये असे प्रकार जर होत आहे ते अतिशय निंदनीय आहेत असं मला वाटतं. कारण ह्या सरकारला शेतकऱ्याविषयी अन्य प्रश्नाविषयी काही घेणं देणं नाही. यांना वेगळ्या वेगळ्या विषयामध्ये या ठिकाणी चर्चेला यायचं आहे. कधी आमदार त्या ठिकाणी कोण्या कर्मचाऱ्याला मारामारी करताना पाहायला मिळत आहेत, कोणते मंत्री रम्मी खेळताना बघतायत आणि त्या ठिकाणी चक्क विधान भवनामध्ये अधिवेशन चालू असताना दोन गटामध्ये हाणामारी होण्याचे प्रकार या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. ह्याच्याहून असं चित्र दिसतं की ह्या सरकारला फक्त या ठिकाणी विधिमंडळ अधिवेशनाच्या दरम्यान ’एंटरटेनमेंट’ लोकांचं करायचं असं या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी दिसत आहे.